घरातील ज्या स्लायडिंगच्या विंडोज असतात त्या साफ करायच्या असतील तर बराच वेळ जातो, तर तुम्ही अशा पद्धतीने क्लीन केलं तर त्या पटकन होऊन जातात. तर हे जे छोटं vacuum cleaner आहे अगदीच तो ते आपल्याला चारशे ते पाचशे रुपयेपर्यंत भेटून जातं, जास्त महागही नाही. याच्या मदतीने तुम्ही अगदी इझिली झटपट ह्या ज्या आपल्या घरातील स्लायडिंगच्या विंडोज असतात त्या क्लीन करू शकता. अगदी इझिली असा कचरा तुम्ही त्यामध्ये गोळा करू शकता. आणि घरात पण अशा अडगळीच्या जागा असतील जिथं तुमचा हात जात नसेल त्या ठिकाणचा सुद्धा कचरा तुम्ही यामध्ये पटकन म्हणजे यामध्ये गोळा करून घेऊ शकता. तर हे जास्त महाग नसल्यामुळे आपण कोणीही याला सहज आपण घेऊ शकतो. तर त्याच्यासोबत बघा हे छोटंसं चार्जर एक आहे, एक ब्रश आहे छोटासा आणि त्याची छोटीशी एक पाईप आहे जी पुढच्या साईडला आपल्याला लावायची आहे अशा पद्धतीने. आणि चार्जर मग तुम्हाला ह्याला चार्जिंग करूनच याचा यूज करावा लागतो. प्रत्येक वेळी तुम्हाला हे क्लीन करायच्या वेळी अगोदर चार्जिंग करून घ्यायचं आणि मग याचा यूज करायचा आहे. तर आणि हा जो छोटासा ब्रश दिलेला आहे त्याच्याने सुद्धा तुम्ही इझिली कचरा सगळं एका ठिकाणी गोळा करून घेऊ शकता. तर बघा या खिडक्यांमध्ये एवढं सगळं कचरा किंवा घाण आहे. तर काय करायचे, सुरुवातीला तो जो आपल्याला छोटा ब्रश त्यामध्ये दिलेला आहे त्याच्या मदतीने जे अगोदर स जी कचरा यामध्ये आहे विंडोजमध्ये किंवा जी धूळ आहे किंवा ज्या जाळ्या आहेत त्या तर ब्रशनंच बघा असं इझिली निघतात. आणि जो कचरा अगदी लहान लहान मातीसारखा असतो तो सगळा आपल्याला असा एका ठिकाणी गोळा करून आणायचा आहे. तर विंडोजचं जे आता ह्या ज्या लाईन आहेत त्या थोड्याशा लहान असल्यामुळे काय होतं आहे की ते जे आपण vacuum cleaner वापरतो ते पूर्ण आतपर्यंत टेकत नाही. त्यामुळं ह्या कचरा काढण्यासाठी जर ते आतपर्यंत पूर्ण पोचलं तर तो कचरा लगेच निघून येतो. जर तुमच्या ह्या विंडोजच्या लाईनी जर थोड्या मोठ्या असतील तर, आणि खूपच लहान असतील तर मग काय होतं की ह्या हे जी पाईप आहे त्यापर्यंत पोचत नाही आणि मग कचरा काढण्यासाठी वेळ जातो. बघा ही अशी थोडीशी वरतीच राहत आहे, पूर्ण यामध्ये टेकली गेली तर पटकन कचरा निघाला असता, पण आता थोडंसं ते वरती राहतंय, आतमध्ये ही जी पाईप आहे ती यामध्ये जात नाही. त्यामुळे जी जो कचरा आहे तो पाईपमध्ये पटकन येण्यासाठी पाईप तिथपर्यंत व्यवस्थित पोचली गेली तर लगेचच ही धूळ आपल्याला साफ करता येते. पण यामध्ये थोडेसे मातीचे कण असतात, जाळ्या वगैरे असं झालेले असतात, ज्या मोठं मोठं आहे ते पटकन यावरती येतं, जे वरती आहे ते पटकन vacuum cleaner मध्ये येतं आणि जे आता खालीपर्यंत vacuum cleaner पोचत नसल्यामुळे ते वरतून म्हणजे जेवढं निघतंय तेवढं घ्यायचं आणि नंतर मग ब्रशच्या मदतीने एका जागेला सगळं गोळा करून घ्यायचं आणि मग तो तुम्ही साफ करून घेऊ शकता. किंवा पाठीमागं ब्लोअर आहे त्याच्या मदतीने मग जी छोटीशी धूळ आहे ती सुद्धा तुम्ही घालवू शकता. तर अशा पद्धतीने ह्या विंडोज साफ करण्यासाठी तुम्ही याचा यूज नक्कीच करू शकता. आता दुसऱ्या साईडला पण बघा असा क अशा पद्धतीचा कचरा आहे, तर दोन्ही साईडचं पण मी तुम्हाला साफ करून दाखवते.
तर ब्लोअर आतपर्यंत हा जर गेला तर अगदी इझिली मग तुम्ही हे काढू शकता. पण तिथंपर्यंत नाही पोचलं तर मग धूळ पटकन या म्हणजे याची पावर कमी असल्यामुळे ते पटकन खेचून घेत नाही, वरच्यावर राहत असल्यामुळे याला थोडासा वेळ जातो. आणि मग तुम्ही ब्रशच्या मदतीने असं जर एका जागेला आणलं तर ते मग पटकन यामध्ये ह्या ज्या जाळ्या आहेत त्या घेतल्या जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की स्लायडिंगच्या विंडो तुमच्या क्लीन करू शकता. आणि तसं बघायला गेलं तर हे नसेल तर अगदीच ब्रश जरी तुमच्याकडे साधा असेल आणि कागदाचा तुकडा घेऊनसुद्धा तुम्ही हे विंडोज क्लीन करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने हे सगळ्या खिडक्या स्वच्छ झालेल्या आहेत. नंतर एखादा असा ओला नॅपकिन घ्यायचा आणि त्याच्या मदतीने तुम्ही हे साफ करून घेऊ शकता. जे काय थोडंसं धुळीचं कण राहिलं असतील तर ते सुद्धा निघून जातात. किंवा ब्लोअरच्या मदतीने एकदा थोडं जास्त हवा यावरती सोडली तर छोटे छोटे जे धुळीचे कण आहेत ते सुद्धा सगळे निघून जातात आणि आपल्या विंडोज अगदी झटपट तुम्ही क्लीन करू शकता. तर पाहू पाहू शकता यामध्ये भरपूर सगळा कचरा किंवा जाळ्या, धूळ, माती असं बरंच होतं. तर हे सगळं दोन्ही साईडचं पण अगदी व्यवस्थित असं क्लीन झालेलं आहे. तर आता बघा, तो जो सगळा कचरा होता तो यामध्ये अशा पद्धतीने अडकून राहिलेला आहे. तर हे नंतर साफ करून ठेवायचं आहे आणि तुम्ही जेव्हा केव्हा तुम्हाला यूज करायचा त्यावेळी चार्जिंग करावं लागतं आणि मगच याचा यूज आपल्याला करता येतो. तर अशा पद्धतीने सगळ्या विंडोज तुम्ही घरातल्या अगदी कमी वेळात झटपट क्लीन करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, अशी जमिनीवरची धूळ अगदी इझिली यामध्ये येते, कारण तेथपर्यंत हा हे जे पाईप आहे ते पोचत असल्यामुळे. त्यामुळे खिडक्यांमध्ये जर मोठ्या जर त्याच्या लायनिंग मोठ्या असतील तर अगदी इझिली तुम्ही हे पटकन साफ करून घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.